Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी, जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
भीमा कोरेगाव येथे झालेल्या एकतर्फी हल्ल्यातील आरोपी मिलिंद एकबोटे यांना काळं फासण्याला उद्या एक वर्ष पूर्ण होत आहे. एक वर्ष पूर्ण होत असताना सुद्धा त्यांच्यावर कुठलीच कारवाई केली जात नाही. आज ते आजही मोकाट फिरत आहेत आणि जे सामाजिक कार्यकर्ते या दंगलीचे आरोपी यांना अटक करण्यात यावी म्हणून मागणी करतात, त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकारे आपण पाहिलेले आहेत. आता आमच्यासोबत गनिमी कावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमारे आहेत. संजय वाघमारे यांनी मिलिंद एकबोटे यांना भर न्यायालयाच्या परिसरामध्ये काळं फासलेलं आहे. ते आता आमच्यासोबत आहेत, जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. वाघमारे साहेब, काय सांगाल तुम्ही की एक वर्ष झालं मिलिंद एकबोटेला तो आपण काळं फासलेलं आहे आणि काळं फासलेलं असताना सुद्धा एवढं तीव्र निश्चित केलेलं असताना सुद्धा सरकार त्याच्यावर कारवाई केली जात नाही, त्यांना अटक केली जात नाही, काय म्हणणं आहे तुमचं?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय बहुजन. 19 तारखेला गेल्या वर्षी 1 जानेवारी जो भीमा कोरेगाव दंगल झाली होती, त्या दंगलीतला आरोपी मिलिंद एकबोटे व संभाजी भिडे. मिलिंद एकबोटेला तर तात्पुरती अटक झाली, पण संभाजी भिडेला अजूनसुद्धा अटक नाही झाली. त्यांना तर कोर्टाने सुद्धा आदेश काढलेले की त्यांच्यावर कारवाई का केलेली नाही आहे, पण मनुवादी सरकार हे त्यांच्यावरती कारवाई करत नाही आहे. आज मिलिंद एकबोटेला आम्ही ज्यावेळेस काळं फासलं त्यावेळेस तरी आम्हाला सरकारला वाटलं होतं की सरकारला जाग येईल की समाजामध्ये द्वेष भरपूर आहे आणि त्या द्वेषापोटी तरी त्यांच्यावर कडक कारवाई होईल, पण तसं न करता सरकारने त्यांच्या मिलिंद एकबोटेचा जामीनसुद्धा लवकर करून घेतला. तर आमची अशी मागणी आहे की बाबा संभाजी भिडेंना लवकरात लवकर अटक करावी, की कमीत कमी या मनुवादी सरकारने निदान तेवढं तरी करावं की त्यांनी संभाजी भिडेला अटक करावी व मिलिंद एकबोटे यांचा जामीन रद्द करावा आणि भीमा कोरेगावची चौकशी पूर्णपणे व्यवस्थित करावी. भीमा कोरेगावची चौकशी पाहिजे. भीमा कोरेगावच्या दंगले 3 जानेवारीच्या बंदच्या ह्याच्यामध्ये काही निष्पाप मुलांवरती गुन्हे दाखल केले, पण सरकारने त्यावेळेस शब्द दिला होता की आम्ही सगळ्यांचे गुन्हे मागं घेणार, पण अद्यापही कोणाचेही गुन्हे मागं न घेता सगळ्यांवरती गुन्हे हाय असेच आहेत. इतर कुठल्या यांचं काय झालं तर त्यांचे गुन्हे लगेच मागं घेतले जातात, पण आमच्या दलित समाजावरती काही गुन्हे दाखल झाले तर त्यांचे गुन्हे मागं घेतले जात नाहीत. आम्हाला अजून एक विनंती आहे की हे गुन्हेसुद्धा लवकरात लवकर मुलांचे मागं घेतले पाहिजे.
नाही, आपण आता बघतोय की मिलिंद एकबोटेला काळं फासून एक वर्ष झालेलं आहे आणि अद्यापही कुठलीच कारवाई केली जात नाही आहे. आता पुढचं आपण काय करणार? म्हणजे आता काळं फासून झालं आपलं तरीही कारवाई होत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, त्यांचे गुन्हे मागे घेतले जात नाहीत, पुढचा आपली काय दिशा असणार आहे?
आमचा तर लढा कायमचा चालू राहणार आहे. जोपर्यंत ते गुन्हा मागं घेत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा आंदोलन उभं करणार आहे एक मोठं, की जेणेकरून 3 जानेवारीच्या ह्याच्यात ज्या बंदच्या ह्याच्यात तरुणांवरती गुन्हे दाखल झाले होते त्यांच्यावरचे गुन्हे सगळ्यात पहिले मागे घेतले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, संभाजी भिडेला अटक करण्यासाठी आम्ही अजून एक मोठं आंदोलन उभा करणार आहे की संभाजी भिडेला अटक झालीच पाहिजे. हे मनुवादी सरकार जाणीवपूर्वक संभाजी भिडेला अटक करत नाही, त्यांना अभय देतात. तर या सरकारला आम्ही वेळेत त्यांची या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे. आमची गनिमी कावा संघटना कुठल्या पक्षासोबत असेल नसेल माहीत नाही, पण आमची एक ठाम भूमिका आहे की आम्ही BJP शिवसेनेच्या पूर्णपणे विरोधात आहे आणि BJP शिवसेनेला या निवडणुकीमध्ये त्यांची जागा त्यांना 100% दाखवून देणार की दलित समाज ज्यावेळेस रस्त्यावर उतरतो त्यावेळेस त्यांची किंमत काय आहे ते आम्ही त्यांना वेळेत दाखवून देणार.
आपण निवडणुकीचा मुद्दा उपस्थित केलेला आहे, तर आता 2019च्या अनुषंगाने आपण एका संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहात, तर आपण ह्या जनतेला काय आवाहन कराल की फुलेशाहू आंबेडकरी विचारधारेचे जे लोक आहेत, बहुजन जनता आहे, तर त्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
माझी जनतेला एकच कळकळीची विनंती आहे की सर्व जनतेने तुम्ही मतदान कुणाला करता त्याच्याशी मला हे नाही, पण तुम्ही BJP आणि शिवसेनेला अजिबात मतदान करू नका. जर तुम्हाला पुढची पिढी लोकशाहीमध्ये जगावी असं वाटत असेल तर तुम्ही BJP शिवसेनेला आपण हद्दपार केलं पाहिजे आणि या हुकुमशाहीला आपण दूर केलं पाहिजे. तर माझी जनतेला कळकळून विनंती आहे की त्यांनी BJP आणि शिवसेना यांना मतदान करू नये.
Jagruti News ला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेलवाला आयकॉन दबायला विसरू नका.